नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखान भेटीच्या वेळी जवळ ठेवलेले अंगरक्षक, त्यांची नावे यासंबंधी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांचा उल्लेख फक्त अफजलखाना स्वारीच्या वेळेस आलेला आहे. शिवाजी महाराज व अफजलखान दोघांनीही दहा दहा अंगरक्षकासह भेटीस येण्याचे ठरले होते. शिवभारतकारांनी खानाच्या दहापैकी सहा आणि महाराजांच्या दहा अंगरक्षकांची नावे दिलेली आहेत. त्यानुसार सय्यद बंडा, अब्दुल सय्यद, पहिलवान खान, रहीम खान, पिलाजी मोहिते व शंकराजी मोहिते यांच्यासह इतर चार खान हे अफजलखानाचे अंगरक्षक होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दहा अंगरक्षकांची नावे शिवभारतकारांनी लिहिल्याप्रमाणे पुढीलप्रमाणे. एक संभाजी कावजी कोंडाळकर, काताजी इंगळे, कोंडाजी कंक, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटके, जीवा महाला, विसाजी मुरम मुरंबक, संभाजी करवर आणि इब्राहिम सिद्दी अशी होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण आयुष्यात एकूण किती अंगरक्षक होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण आयुष्यात एकूण अंगरक्षकांची संख्या बदलत राहिली. त्यांच्या सुरुवातीच्या काळात त्यांचे अंगरक्षक संख्यात्मकदृष्ट्या कमी होते. तेव्हा त्यांचे अंगरक्षक म्हणून त्यांचे काही विश्वासू सरदार आणि सैनिक होते. परंतु त्यांच्या सैन्याचा विस्तार आणि त्यांचे साम्राज्य वाढत गेल्यावर त्यांच्या अंगरक्षकांची संख्याही वाढत गेली. त्यांच्या मृत्यूच्या वेळी त्यांच्या अंगरक्षकांची संख्या सुमारे दहा हजार होती. या अंगरक्षकांना शिवाजी सैन्य म्हणून ओळखले जात असे. शिवाजी सैन्य हे एक शक्तिशाली आणि प्रशिक्षित सैन्य होते. ते शिवाजी महाराजांचे रक्षण करण्यासाठी कधीही मागे पुढे पाहत नव्हते. शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांची संख्या त्यांच्या काळात आणि परिस्थितीनुसार बदलत राहिली, परंतु ते नेहमीच शिवाजी महाराजांचे निष्ठावान आणि विश्वासू रक्षक होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या दहा अंगरक्षकाची नावे शिवभारतकारांनी लिहिल्याप्रमाणे पुढील पुढीलप्रमाणे. एक. संभाजी कावजी कोंडाळकर. दोन. काताजी इंगळे. तीन. कोंडाजी कंक. चार. येसाजी कंक. पाच. कृष्णाजी गायकवाड. सहा. सुर्जी काटके. सात. जीवा महाले. आठ. विसाजी मुरंबक. नऊ. संभाजी करवर. दहा. इब्राहिम सिद्धी. प्रतापगडच्या अफजलखान शिवाजी भेट मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांच्या बरोबर असणारे अंगरक्षक संभाजी कावजी कोंडाळकर यांच्याविषयीची माहिती. संभाजी कावजी कोंडाळकर हे शिवरायांचे निष्ठावंत मावळे होते. शिवरायांच्या सोबत प्रतापगडावर हो होते. पळून जाणाऱ्या अफजलखानाच्या पालखीचे भोई यांचे पाय मारू कापून, अफजलखानाचे मुंडके छाटून यांनीच प्रतापगडी आणले होते. हाताने घोडा उचलणारा प्रचंड ताकदीचा मावळा म्हणजे संभाजी कावजी कोंडाळकर. पुढे शिवरायांशी न पटल्याने शाहिस्तेखानात जाऊन मिळाले. शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजरांना त्यांच्यावर पाठवले होते. प्रतापराव गुजर यांनी संभाजी कावजी कोंडाळकर यांना ठार केले. शिवरायांचे दुसरे अंगरक्षक काताजी इंगळे. काताजी इंगळे हे शिवाजी महाराजांचे सहकारी होते. ते वऱ्हाड जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड येथील इंगळे घराण्यातील होते. काताजी इंगळे यांच्याबद्दलची माहिती. काताजी इंगळे हे शिवाजी महाराजांचे सहकारी होते. ते वऱ्हाड जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंडे येथील इंगळे घराण्यातील होते. सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये झालेल्या खळद बेलसर युद्धात फतेहखानासोबत याच इंगळेंनी निकराचा लढा दिला होता. याच झुंजार घराण्यातील इंगळे कुलोत्पन्न गुणवंताबाई साहे बाईसाहेब या शिवरायांच्या सातव्या धर्मपत्नी होत्या. शहाजीराजे पुत्र व्यंकोजीराजे यांची प्रथम पत्नी चिखली तालुक्यातील करवंड येथील इंगळे देशमुख यांच्या घराण्यातील होती. असे हे शिवाजी महाराजांचे दुसरे प्रतापगड मोहिमेमधील अंगरक्षक काताजी इंगळे होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंगरक्षक येसाजी कंक. येसाजी कंक यांचा जन्म भुतोंडे भोर येथे राजगडच्या पायथ्याशी इसवी सन सोळाशे सव्वीस साली क्षत्रिय मराठा कुटुंबात झाला होता. ते कंक कुळातील होते. त्यांच्या वडिलांचे नाव दादोजी कंक असे होते. येसाजीराव हे कंक निकुंभ कुलीन मराठा सरदार होते. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पाऊल ठेवणारे सैनिक होते. ते गनिमी युद्धाच्या तंत्रात तज्ज्ञ होते. प्रतापगडच्या लढाईत त्यांची प्रमुख भूमिका होती. त्यांनी मद्यधुंद हत्तीबरोबरही लढा दिला. शिवाजी महाराजांच्या लहानपणापासूनच मृत्यूपर्यंत ते फार स्थानिक होते. ते शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी आणि अंगरक्षकही होते. छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, छत्रपती राजारामराजे व छत्रपती शाहूराजे अशा चार छत्रपतींना निष्ठेने साथ देणारे एकमेव सरनोबत म्हणजेच श्रीमंत येसाजीराव कंक होते. शूरवीर जिवाजी महाले. जिवाजी महाले हे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते. त्यांनी प्रतापगडाच्या लढाईत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवले होते. बाजूच्या चित्रामध्ये श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर अफजल खान हल्ला करताना त्यांना वाचवणारा जिवाजी महाले सर्वात उजवीकडे लाल रंगाच्या सदऱ्यामध्ये दिसत आहेत. जिवाजीचे मूळ गाव कोंडवली बुद्रुक मौका खारे हे वाई तालुक्यात आहे. मात्र हे गाव धोम धरणामुळे स्थलांतरित झालेले आहे. प्रसिद्ध इतिहास संशोधक श्री पांडुरंग नरसिंग पटवर्धन यांनी जिवाजी महाले यांचे महाबळेश्वरजवळ कोंडवली या गावी त्यांचे वंशज शोधून काढलेले आहेत.
शिवाजी राजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाला मारल्यावर अफजलखानाच्या सय्यद बंडा नावाच्या रक्षकाने शिवाजी महाराजांवर तलवारीचा जोरदार वार केला. जिवाजीने सय्यद बंडाचा हात वरच्यावर कापून शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले. या प्रसंगी जिवाजी महालाचे वय पंचवीसच्या घरात असावे असा कयास काढण्यात येतो. रायरेश्वर किल्ल्याच्या पायथ्याला सरदार श्रीमंत श्री वीर कान्होजी जेधे यांच्या जहागीर आंबवडे गावी वीर कान्होजी जेधे यांच्या समाधीस्थळाच्या बाजूलाच जीवा महाला याची समाधी आहे. दांडपट्टा चालवण्यात महाले समुदाय हा पटाईत होता. आजही महाले समुदायातील म्हातारे लोक दांडपट्टा चालवतात. जिवाजी महालेसुद्धा दांडपट्टा चालवण्यात तरबेज होते. सय्यद बंडाने महाराजांवर तलवार उगारली तेव्हाच दांडपट्टा काढून शिवा जिवाजी महाले यांनी त्याला पालथा पाडला व त्याचा हात वरच्यावर कापला. होता जीवा म्हणून वाचला शिवा नव्हे तर ही म्हण अशी होती, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. ही म्हण या प्रसंगावरून पडली. सरदार कृष्णाजी गायकवाड सन सोळाशे चाळीसमध्ये बंगळूर मुक्कामी झालेल्या शिवरायांच्या प्रथम विवाहानंतर शिवराय उभयतांस घेऊन शहाजीराजे आपल्या लवाजम्यासहित विजापुरास गेले. तेथील मुक्कामात एके दिवशी शिवराय आपल्या अंगरक्षकासह शहरात फिरत असताना भर रस्त्यात एक कसाई गाय कापत असताना त्यांना दिसला. तो गोवध होताना पाहून अकरा वर्षीय शिवरायांच्या नेत्रात अंगावर उसळला आणि त्यांनी आपल्या अंगरक्षकास तो गोवध थांबवण्याची आज्ञा दिली. शिवरायांच्या आज्ञेवरून शिवरायांचा शरीररक्षक कृष्णाजी यांच्या कमरेची समशेर म्यानातून उसळली आणि ती नागवी समशेर उगारून कृष्णाजी त्या खाटेकावर धावला. कृष्णाजीने आर्त हंबरडा फोडत असलेल्या त्या गायीच्या मानेवर पडणारा सुरा घेतलेल्या त्या कसायाचा हात समशेरीच्या एकाच वारानिशी खांद्यापासून वेगळा केला. रस्त्यावर थोडा गलबला झाला, पण शहाजीराजांचे पुत्र हे जाणून विजापूर शहर कोतवालाने माघार घेतली. सरदार कृष्णाजी गायकवाड हे त्यांचं नाव होते.
त्याच सायंकाळी दिवे लागण्याच्या सुमारास विजापूरमधील वास्तव्याच्या महालात जिजाऊसाहेबांना हा प्रसंग कळला की शिवरायांचे आज्ञेवरून कृष्णाजी याने गायीचा कैवार केला. भर मजलसीस आऊसाहेब म्हणाल्या की कृष्णाजी गायकैवारी झाला. ह्यापुढे त्यास गायकैवारी आडनावाने संबोधणे. कृष्णाजी गायकैवारी उपनाम पावला. गायकैवारीचं बोलीभाषेत गायकवाडी तसेच गायकवाड आडनाव मराठा कुळात रूढ झाले. शिवराय महाराष्ट्र देशी आल्यावर कृष्णाजी गाय गायकैवारी गायकवाड किल्ले राजगडावरील दिवाण ए आमचा द्वारपाल म्हणजेच बांकी झाला. शिवरायाची पत्नी राणीसाहेब सकवारबाई यांचे बंधू सरदार कृष्णाजी बंकी गायकवाड. कवी परमानंद यांच्या परमानंद काव्यात शिवाजी महाराजांचे अंगरक्षक म्हणून जी नावे आहेत त्यामध्ये कृष्णाजी बांकी गायकवाड हे अग्रभागी होते. अफजलखान चालून आला त्यावेळी मानकोजी दहातोंडे, सुभानजी इंगळे, जिवाजी देवकाते, पिलाजी बेलदरे व संभाजी बोबडे हे सरदार भेटायला गेले. सोबत कृष्णाजी गायकवाडही होते. शिवाजी राजांनी विचारले की बेत कसा आखावा तेव्हा सरदार कृष्णाजी गायकवाड बोलले, आतून बारीक चिलखती झगा घाला, बाहेरून मुसेजरी वापरा, डाव्या हातात बिचवा आणि उजवीकडे छुपी वाघनखी पंजात लपवा. कारण खान कपटी आहे, दगाबाज आहे. आणि झाले तसेच. खानाने कपट केले, महाराजावर वार केला. महाराजांनी खान खानाच्या पोटात बिचवा खुपसला आणि वाघनख्याने खानाचा कोथळा बाहेर काढला. महाराज जिंकले, पण त्याच्यामागे गनिमी कावा होता तो सरदार कृष्णाजी बांकी गायकवाड यांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक धनगर किंवा सलगर समाजातील संभाजी करवर. इतिहास घडवणारे इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारे इतिहास घडवू शकत नाहीत. शूरवीर संभाजी करवर म्हणजेच महाराष्ट्राला गवसलेले एक अनमोल रत्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत तयार झालेले सोनेरी एक रत्नच. प्रतापगडाच्या लढाईवेळी अफझलखानाचा वध करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपले विश्वासू दहा अंगरक्षक अंगरक्षक निवडले होते, त्यापैकी एक मावळा म्हणजेच शूरवीर संभाजी करवर यांनी प्रतापगडाच्या लढाईत आपले अतुलनीय पराक्रमाने इतिहासात नाव करून ठेवले अभिमान आहे. स्वराज्याचे स्वप्न साकार करण्यासाठी शूरवीर संभाजी करवर यांनी केलेल्या योगदानाचा पुढे छत्रपती शिवाजी महाराज यां त्यांच्या प्रत्येक मोहिमेत शूरवीर संभाजी करवर हे पराक्रम गाजवत गेले आणि ते शेवटपर्यंत शिवाजी महाराजांची सावली बनून राहिले. अशा या धनगर सलगर समाजातील संभाजी करवर यांची इतिहासात जास्त माहिती नाही, पण ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकापैकी एक अंगरक्षक होते. अंगरक्षक सिद्धी इब्राहिम. शिवाजी महाराजांच्या लष्करी शासन व्यवस्थेमध्ये राजांचे शरीर संरक्षक दल हा एक विभाग होता. लष्करामध्ये जे अतिशूर, लढवय्ये, एकनिष्ठ आणि हुशार सैनिक असत त्यांना महाराजांच्या शरीर संरक्षक दलात घेतले जाई. खास महाराजांनी त्यांचा कस पाहिलेला असे व हे सैनिक खास विश्वासातील असत. राजमहालाच्या द्वारी, निवासस्थानी या दलातील सैनिकांची नेमणूक होत असे. राज मोहिमेवर असतात, त्यांच्या अवतीभोवती ते राजांचे संरक्षण करत असतात. या दलामध्ये अत्यंत कठोर शिस्त पाळली जात असे. थोडीही कसूर झाल्यास त्यास कठोर शिक्षा केली जाई. शिवाजी महाराजांनी आपले शरीर संरक्षण दल कसे तयार केले होते हे पुढील माहितीवरून कळण्यास सोपे होते. राजियानी आपल्या पालखीबरोबर चखोट माणूस पाहून निवडक असामी ठेवले. चहू पातशहाचे दावेदार एखादे वेळेस प्रसंग पडतो तेव्हा ते जवळ आहेत, ते कार्यास येतील असे जाणून मावळेलोकात पाहणी करुनी निवडक माणसं पाहून पथके केली. मावळ्या मावळ्यांमध्ये लोक उत्तम निवडला. निवडक भरती करून चार पथके निवडून मिळून दोन हजार माणसे ठेवले. त्यात काही बंदुकी, काही विटेकरी, वरकड आडहत्यारी, फिरंगवाले असे माणूस सजले. जितके माणसास साज करून दिले. डोईस मंदिल, दोन्ही हाती दोन सोन्याची कडी, कोणास संद्याची कडी, बंदुकीस कट, रुप्याचे कानास जोडी, कुटक्याची येणेप्रमाणे लोक सजवले. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी अतिशय हुशारीपूर्वक आपले संरक्षण दल निर्माण केले होते. या शरीर संरक्षक दलाने शिवाजी महाराजांचे रक्षण प्रत्येक मोहिमेच्या वेळी केले. अफजलखान प्रकरणात जेऊ महाले याने केलेला पराक्रम इतिहासात अजरामर आहे. त्याचप्रमाणे इसवी सन सोळाशे चौसष्ट सालच्या सुरतेच्या पहिल्या लुटीच्या वेळी सुरतेचा सुभेदार इनायतखान याने महाराजावर मारेकरी पाठवला होता. हा मारेकरी वाटाघाटी करण्याचे ढोंग करून महाराजावर तलवार उपसून अचानक धावला. तेव्हा महाराजांच्या जवळ उभा असलेला शरीर संरक्षकाने डोळ्यास पाते लवते न लवते तोच त्या मारेकऱ्याचा हात वरचेवर उडवला व राजास राजाचा जीव वा वाचवला. या प्रसंगी शरीर रक्षकाने एखाद्या क्षणाचा जरी विलंब केला असता तर मराठ्यांचा इतिहास बदलून गेला असता. महाराजांचे संरक्षक दल किती तल्लख आणि समयसूचकता बाळगून राहत होते हे या घटनेवरून दिसून येते. शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकात मुस्लिमसुद्धा होते. सिद्दी इब्राहिम हा महाराजांचा अंगरक्षक होता. अफजलखानाचा वध आणि फोंडा किल्ल्याची लढाई या दोन घटना सिद्दी इब्राहिमच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आहेत.
अफजलखानाच्या रूपाने स्वराज्यावर भयानक संकट कोसळले. परंतु महाराज सावध होते. त्यांचा आपल्या सामर्थ्यावर आणि सहकाऱ्यांच्या पराक्रमावर विश्वास होता. त्यामुळे न डगमगता त्यांनी खानास टक्कर देण्याचे ठरवले. भेटीच्या दिवशी ठरलेल्या ठिकाणी दोघांनीही आपल्या दहा अंगरक्षकासह यावे. याशिवाय एक वकील सोबत असावा. या व्यतिरिक्त अन्य व्यक्तींना प्रवेश नाही. अंगरक्षक शामियानाच्या बाहेरच थांबतील असेही ठरले. त्याप्रमाणे महाराजांनी आपल्या दहा अंगरक्षकाची निवड केली. माणसाची पारख असलेल्या महाराजांना अंगरक्षकाची निवड करायला फारसा वेळ लागला नाही. भेटीच्या दिवशी महाराज खानाच्या भेटीला निघाले. सोबत वकील म्हणून पंताजी गोपीनाथ बोकील हे होते. महाराजांच्या दहा अंगरक्षकांची नावे पुढीलप्रमाणे. एक. संभाजी कावजी, दोन. काताजी इंगळे, तीन. कोंडाजी कंक, चार. येसाजी कंक, पाच. कृष्णाजी गायकवाड, सहा. सुर्जी कटके, सात. इब्राहिम सिद्दी, आठ. जीवा महाला, नऊ. विसाजी मुरबक, दहा. संभाजी करवर. शिवाजी महाराजांनी इब्राहिम सिद्दीचा आपला अंगरक्षक म्हणून नियुक्ती केली होती. या प्रसंगी झालेल्या हाणामारीचे वर्णन असे. तेव्हा संभाजी कावजी, कांताजी इंगळे, कोंडाजी कंक, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटके, त्याचप्रमाणे जीवा महाला, विसाजी मुरबक व इब्राहिम सिद्दी बर्बर अशा शिवराजरक्षक दहा महावीरांनी गर्जना करून म्यानातून प्रचंड तलवारी उपसून पर्वताची जसे वायूस अडवावे तसे त्याने योद्ध्यास विरोध केला. कावजी, दोघे कंक, अभिमानी इंगळे, शूर मुरबीक, त्याचप्रमाणे करवर, क्रूर काटके, गायकवाड आणि सिद्दी बर्बर यांनी आवेशाने दुसऱ्याशी शत्रूंना पटापट पाडले. अफजलखानाचा पुतण्या रहिमतखान, पिलाजी व शंकर मोहिते शिवाजीवर तलवारी उगारून धावून गेले. पण येसाजी आणि इब्राहिम सिद्दी या दोघांनी त्यांना अडविले. त्यांच्यातच हातघाईची लढाई होऊन रहिमतखान, पिलाजी मोहिते व शंकर मोहिते ठार झाले. सिद्दी इब्राहिमने अफजलखान प्रकरणात दाखवलेला पराक्रम त्याच्याच शौर्यशाली स्वभावाला शोभण्यासारखाच होता. शिवाजी महाराज ज्या गुणावर शरीर संरक्षक दलाला सैन्याला भरती करीत होते आणि त्यातून दहा जणांची निवड ही अतिशय बारीक कसोट्या लावून केली होती. सिद्दी इब्राहिमची केलेली निवड योग्यच होती हे त्याने आपल्या पराक्रमाचे पराक्रमाने दाखवून दिले. या दहा जणात तोच एक फक्त मुसलमान होता आणि तो ज्याच्यासोबत लढायला चालला होता ते सुद्धा मुस्लिम होते, परंतु धर्माचा लवलेशही त्याच्या आड आला नाही. अफजल खानाचा पुतण्या रहमत खानाला ठार करून आपण शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सेवक आहे हे दाखवून दिले. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान प्रतापगड भेट मोहीम यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे दहा अंग अंगरक्षक होते. त्यापैकी कोंडाजी कंक, कृष्णाजी काटके, विसाजी मुरुडकर मुरमकर यांची माहिती उपलब्ध झालेली नाही. बाकीच्यांची माहिती उपलब्ध झालेली आहे, ती आपणास माझ्या या व्हिडिओबरोबर सादर केलेली आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.